Anaconda का मिलना आसान होगा।
हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. पुरात साचलेल्या पाण्यामध्ये साप फिरत असल्याचा दावा करण्यात आलाय. हा साप दिसतोय आणि आजूबाजूला लोक त्या सापाला पाहतायत. मुंबईतल्या रस्त्यावर पाण्यात साप फिरत असल्याचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ आहे. पण खरंच मुंबईत साचलेल्या पाण्यात साप फिरतायत का? हा व्हिडिओ खरंच मुंबईतला आहे का? कारण याचा शोध घेणं गरजेचं आहे. विषारी साप जर चावला तर मृत्यूही होऊ शकतो. मुंबईतल्या रस्त्यांवर फिरतायत साप. पावसात फिरताना सापांपासून सावधान. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय?
एनाकोंडा का मिलना आसान होगा।
तुम्ही चालताना जरा खाली नीट पाहून चाला. सध्या पाऊस पडल्यानं रस्त्यांवर साप फिरतायत. पाण्यात साप लपून बसल्याचा व्हिडिओ समोर आलाय. त्यामुळे हा व्हिडिओ कुठला आहे, खरंच मुंबईत रस्त्यांवर साप फिरतायत का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. साप चावल्यावर सध्या तरी लस उपलब्ध नाहीये. त्यामुळे हा मुंबईतला आहे का याचा आम्ही शोध घेतला. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. व्हायरल सापाचा व्हिडिओ नवी मुंबईतला आहे. पावसामुळे साप पाण्यात फिरत होता. साप पाण्यात फिरत असल्यानं सावधगिरी बाळगा. अंधारात अनवाणी फिरू नका. पावसाच्या दिवसात शूज, कपडे झटकून पहा. त्यामुळं आमच्या पडताळणीत मुंबई, नवी मुंबईत पावसाच्या पाण्यात साप फिरत असल्याचा दावा सत्य ठरलाय. तुम्ही पावसात फिरताना सावधगिरी बाळगा. Bureau report, Saam TV news.